नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर प्रत्येक कुटुंबामध्ये देव्हारा असणे अत्यावश्यक आहे. ज्या घरामध्ये देव्हारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानवत मानले जाते. आई वडिलांपासून मुलगा स्वतंत्र राहत असला तरी त्याला आपल्या कुटुंबामध्ये स्वतंत्र देव्हारा असणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असले पाहिजे. देव्हाऱ्यामध्ये प्रस्थापित केल्या जाणाऱ्या मूर्तींचा जीवनावर प्रभाव पडतो. देवघरातील मूर्ती ह्या नेहमी वरदहस्त दर्शवणाऱ्या असाव्यात. त्यामुळे पूजा झाल्यावर देवतांची आशीर्वादरूपी भावमुद्रा पाहणे ऊर्जादायी ठरते. यासाठीच आपण देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवणे योग्य ठरत नाही हे जाणून घेऊयात. आपल्या देवघरातील मूर्ती ह्या 3 इंचापेक्षा कमी उंचीच्या असायला हव्यात. देवघरातील देव हे छिद्र पडलेले असू नयेत किंवा भग्न झालेले सुद्धा असू नयेत, चिरा गेलेले असू नयेत, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे असे देव आपल्या घरामध्ये असू नयेत. बक्षीस मिळालेले किंवा सापडलेले देव देव्हाऱ्यामध्ये पूजू नयेत. देवघरामध्ये प्रामुख्याने श्री गणपती बाप्पा, बाळकृष्ण, महादेवाची पिंड, अन्नपूर्णा माता ह्या मूर्ती असायला हव्यात. आता आपण पाहूयात की देवघरामध्ये कोणत्या देवतेच्या मूर्ती किंवा फोटो असू नयेत. आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो असतो, पण देवी लक्ष्मी ही नेहमी पद्मासनात विराजमान असते. लक्ष्मीची हुबा मुद्रा असलेली मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने घरामध्ये धन टिकून राहत नाही असे वास्तुशास्त्र सांगते. आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीने देवीची बसलेली प्रतिमा घरामध्ये ठेवावी व तिचे नित्यपूजन करावे, पण उभी मूर्ती ठेवू नये. देवी लक्ष्मी माता ही चंचल असल्यामुळे बसलेली लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो हा घरामध्ये ठेवायला हवा, कारण त्यामुळे आपल्या घरामध्ये धन टिकून राहते. दुसरी मूर्ती म्हणजे देवी दुर्गादेवी. दुर्गादेवी ही साक्षात शक्तिस्वरूप आहे. देवीने अनेक राक्षसांचा वध केला म्हणून संहारक स्वरूपातही देवीची पूजा केली जाते. परंतु देवघरामध्ये विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीची फोटो किंवा मूर्ती ठेवू नये. तसेच देवघरामध्ये काली मातेची प्रतिमाही ठेवू नये. नवरात्रीमध्ये कालीदेवीची पूजा अवश्य करावी, मात्र कायमस्वरूपी तिची मूर्ती किंवा प्रतिमा देवघरामध्ये ठेवणे हे चुकीचे ठरेल. त्यानंतर नटराजांची मूर्ती. नटराजांची मूर्ती वास्तवमध्ये महादेवाच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे. महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा तांडव करतात. त्यामुळे देवघरामध्ये नटराजाची मूर्ती ठेवल्याने क्रोध आणि आवेशाची भावना वाढते. नृत्य शिकवणाऱ्या अनेक जण या मूर्तीची पूजा करतात, परंतु घरामध्ये सुखशांती हवी असल्यास नटराजाची मूर्ती देवघरामध्ये ठेवू नये. त्यानंतर भैरवनाथ. भैरवनाथ महादेवाचे स्वरूप आहे. हा आविष्कार अत्यंत उग्र आहे. त्याचे वाहन कुत्रा आहे. भैरवनाथाची पूजा विधी सोपी नाही. भैरवनाथांना प्रसन्न करण्यासाठी स्मशानातील राख आणि तंत्रमंत्राची आवश्यकता असते. प्रापंचिक व्यक्ती अशी सेवा करू शकत नाही, करणे अवघड जाते. म्हणून भैरवनाथांची मूर्ती देखील देवघरामध्ये ठेवू नये. त्याऐवजी देवघरामध्ये शिवलिंग ठेवावे आणि त्याची पूजा करावी. त्यापुढे आहे शनिदेवांची मूर्ती. शनिदेवांची मूर्ती देवघरातील देव्हाऱ्यामध्ये ठेवू नये.
शनिदेवाची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊन केली पाहिजे, कारण शनिदेवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात. घरातही शनी महाराजांचा फोटो ठेवू नये असे म्हटले जाते. याउलट त्यांच्या मंदिरात जाऊन त्यांची सेवा करावी, ती लवकर रुजू होते. याशिवाय एकाच देवतेच्या दोन मूर्ती देखील देव्हाऱ्यामध्ये असू नये. अशामुळे नात्यांतील ताण वाढतो. देव्हाऱ्यामध्ये गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप हे पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अतिकडक असते. विटाळशी स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देव्हाऱ्यामध्ये म्हसोबा देखील पूजू नये. त्यामुळे कुलदेवीचे कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देव्हाऱ्यामध्ये पिराची अगर पिराच्या चिन्हांची पूजा करू नये. त्यामुळे इतर हिंदू देवदेवतांची कृपा लाभत नाही. देवांच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये सुद्धा ठेवू नये. तसेच देवघरामध्ये छिद्र पडलेले किंवा भग्न झालेले देवतांच्या मूर्ती किंवा फोटो असतील तर त्यांचे विधिवत वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.